परेड एक सावधान. One two three start. Okay, now sit down. सहर्ष स्वागत करतो आणि पुढचं नियोजन आपलं ज्या पद्धतीने ठरलेलं असेल त्या पद्धतीने आपण करावं.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. उभ्या हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातील मराठी माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर त्याच महाराष्ट्रातील मराठी माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं असे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र कार्यास त्रिवार अभिवादन करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र कार्यास अभिवादन करून स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ आणि या आपल्या अशोक शेठ अशोक लक्ष्मण लोखंडे विद्या मंदिर पिटसईचे संचालक कैलासवासी अशोक शेठ लोखंडे यांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस माजी विद्यार्थी यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या आजच्या कार्यक्रमानिमित्त विचारमंचावरती उपस्थित आपल्या अशोक लोखंडे विद्यामंदिरचे संचालक चेअरमन सन्माननीय खेलू शेठजी वाजे, त्याचप्रमाणे सचिव सन्माननीय संजयजी रेड्डी सर आणि संपूर्ण शिक्षक वर्ग आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी सर्वप्रथम सन दोन हजार सहा दोन हजार सात या बॅचच्या वतीनं मनपूर्वक हृदयाच्या अंतःकरणातून हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. कोणत्याही कार्याची आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे नेहमीच दीपप्रज्वलन, त्याचप्रमाणे महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पमालिका अर्पण करून शुभ कार्याची सुरुवात केली जाते. आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी मी विचारमंचावरतील सन्माननीय खेलूशेठजी वाजे, त्याचप्रमाणे सचिव सन्माननीय संजयजी रेड्डी सर, मुख्याध्यापक सर कुलपे सर व इतर सर्व शिक्षक वर्गांना विनंती करेन की या ठिकाणी आपण दीपप्रज्वलन त्याचप्रमाणे महामानवाच्या प्रतिमेस पुष्पमालिका अर्पण करायची.
आपल्या विद्यालयाचे सन्माननीय चेअरमन खेलूशेठजी वाजे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वप्रथम दीपप्रज्वलन, त्याचप्रमाणे सचिव सन्माननीय संजयजी रेडीज सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय कुळपे सर यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे आपल्या शिक्षिका सौ रेडीज मॅडम व गोले मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वप्रथम आपण दीपप्रज्वलन करायचे आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. सन्माननीय सचिव संजय रेडीज यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय कुळपे सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. सौ रेडीज मॅडम, सौ गोळे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे. मी मान्यवरांना विनंती करेन सन्माननीय खेलूशेठजी वाजे यांच्या शुभ हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पमालिका अर्पण करायचे या ठिकाणी. हिंदवी स्वराज्याचे रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजाऊ पुष्पमालिका अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे सचिव सन्माननीय संतोषजी रेड्डी संजयजी रेड्डी सर यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पमालिका अर्पण होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या ठिकाणी. शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय कुळपे सर यांच्या शुभ हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पमालिका अर्पण करत आहे. धन्यवाद. या ठिकाणी दीपप्रज्वलन व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पमालिका अर्पण झाले तरी मी मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी स्थानपन्न व्हायचं. या ठिकाणी अशोक लक्ष्मण लोखंडे विद्या मंदिर पिसईचे चेअरमन सन्माननीय खेलूशेठजी वाजे यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. तरी जोरदार टाळ्या.
या ठिकाणी पुढील सत्कार मूर्ती असतील आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय संजयजी रेड्डी सर यांना या ठिकाणी सन्मानित करतील प्रकाश कजवरे यांना मी विनंती करेन. धन्यवाद, मान्यवरांचा खूप खूप आभार. त्याचप्रमाणे आपल्या या बॅचच्या माध्यमातून आपण छोटासा सत्कार या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी मी सन्माननीय मुख्याध्यापक कुळपे सर यांना सन्मानित करण्यासाठी विनंती करेन की प्रवीण धुमाल याला विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी पुष्पगुच्छ व एक पेन या ठिकाणी देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचे. सन्माननीय आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय कुळपे सर. त्याचप्रमाणे पुढील सत्कार असतील सन्माननीय श्री फुलानी सर यांना सन्मानित करण्यासाठी पुष्पगुच्छ व पेन देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय फुलानी सर, विज्ञान शिक्षकाचे आपले शिक्षक सन्माननीय फुलानी सर यांना या ठिकाणी पेन व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे पुढील सत्कार मूर्ती असतील सन्माननीय श्री बांगर सर यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करेन, देवेंद्र भौर यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी सन्माननीय बांगर सर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. पुढील सत्कार मूर्ती असतील सन्माननीय श्री सर्जे सर यांचा सत्कार करण्यासाठी मी सुनील मानकर यांना विनंती करेन की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा या ठिकाणी पुष्पगुच्छ व पेन देऊन या ठिकाणी सन्मानित करत आहेत सन्माननीय श्री सर्जे सर यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. पुढील सत्कार मूर्ती असतील सन्माननीय श्री तेलंगे सर यांना सन्मानित करण्यासाठी मी तन्वीर पल्लवकर यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी पुष्पगुच्छ व पेन देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. सन्माननीय श्री तेलंगे सर यांचा सत्कार करतील तन्वीर पल्लवकर. त्याचप्रमाणे पुढील सत्कार मूर्ती असतील सन्माननीय श्री ठमके सर यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करेन, लक्ष्मण महाडिक यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय श्री ठमके सर.
त्याचप्रमाणे पुढील सत्कार मूर्ती असतील सन्माननीय कोळी सर यांचा सन्मान करण्यासाठी मी अमित मेहताब यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय कोळी सर यांना पुष्पगुच्छ व पेन देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करत आहे.
अनिल
धन्यवाद. या ठिकाणी पुढील सत्कार मूर्ती असतील सौ लेडीज मॅडम यांना मी विनंती करेन त्यांचा सत्कार करतील. रतन मालुसरेला विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. सौ लेडीज मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे पुढील सत्कार मूर्ती असतील रोळे मॅडम यांना सन्मानित करतील. नीलम कुसळे आणि नूतन घोंगे यांना मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. कुसळे आणि नूतन घोंगे. त्याचप्रमाणे पुढील सत्कार मूर्ती असतील आपल्या या शाळेचे कर्मचारी सन्माननीय भगवान जगताप सर यांना विनंती करेन की त्यांचा देखील सन्मान करायचा आहे. मी लक्ष्मण वैकर आणि देवेंद्र महाडिक यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी दोघांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. जगताप सर यांचा या ठिकाणी देखील पुष्पगुच्छ व पेन देऊन त्यांचा त्यांनी देखील सन्मान करायचा आहे.
इकडे बघा.
सन्माननीय आपले कर्मचारी, त्याचप्रमाणे आपले शाळेचे कर्मचारी रमण महाडिक यांना देखील या ठिकाणी सन्मानित करतील. मी देवीदास महाडिक यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. रमण महाडिक भाऊ आपल्या शाळेचे कर्मचारी, लक्ष्मण महाडिक आणि देवीदास महाडिक दोघांनी या ठिकाणी.
कल्प्या.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेल्या पल्लवकर मॅडम यांचा देखील या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. तरी मी नूतन घोंगे याला विनंती करेन की पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी त्यांनी सन्मान करायचा आहे. सौ पल्लवकर मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल नूतन घोंगे यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
या ठिकाणी हा छोटेखानी सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आपण या ठिकाणी ज्या वस्तू आणल्या होत्या त्या सन्माननीय शिक्षकांना असेल, मान्यवरांना असेल, हा छोटासा सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. तरी आजच्या या कार्यक्रमाची पुन्हा एकदा मी जर कोणी राहिला असेल तर त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करून पुढील सूत्र खरोखर ज्यांच्यासाठी आपण आज हा कार्यक्रम घेतलेला आहे ते आपले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. तरी मी एक विद्यार्थी व एक विद्यार्थिनीला विनंती करेन की त्यांनी येऊन या ठिकाणी पुढे यायचे, त्यांचा देखील आपण सन्मान करावा. शेवटी विद्यार्थी हा आपल्या शाळेचा मेन गाभा आहे आणि त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे.
केतन,
दहावीची एक मुलगी
आणि त्या अनुषंगाने एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी
तेजस तेजस हस्ते तेजस हस्ते कर, नाडकरच्याच हस्ते कर,
चला, दहावीची एक मुलगी आणि एक मुलगा या.
म्हणजे आपण आपला जो दोनशे नव्वदचा जो पट आहे त्या सर्वांचाच सन्मान या ठिकाणी आपण करतोय असं या ठिकाणी होईल.
नाडकरच्या हस्ते कर.
तरी यामध्ये विनया शिकवण या विद्यार्थी इयत्ता दहावी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
मुल मुलगा नाही कोण?
नीलम सुरसरे आणि वर्षा माणसे यांचा सन्मान असेल. धन्यवाद. पुढील सूत्र सन्माननीय तेलंगे सर यांच्या त्यांच्याकडे सोपवते. धन्यवाद.
एक शांत राहायचं आता.
जिने जन्म दिला ती आई, जिने संस्कार दिले ते वडील, ज्यांनी शिक्षण दिलं ते सर्व शिक्षक आणि ज्यांनी स्वाभिमान दिला असे छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून आजच्या विशेष कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्यामध्ये आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री खेळूजी वाजे साहेब, तसेच सेक्रेटरी संजयजी रेड्डी साहेब, शाळेचे मुख्याध्यापक श्री खुळपे सर, तसेच सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी, शिक्षक शिक्षकेतर वृंद आणि इथे जमलेले जे दोन हजार सहा सात कडे येऊन पुन्हा एकदा आपल्याच लहान भावंडाकडे मायेने बघणारे हे जे विद्यार्थी आहेत, खरोखर आम्हाला त्यांचा अभिमान आहे. मागच्या वेळेस देखील त्यांनी भेट दिली, केवळ भेट नाही, त्यांच्या मनातून येणारे, हृदयातून येणारे जे काही भाव आहेत हे आम्हाला खरोखरच सुखावून जाणारे आहेत. कारण असेही विद्यार्थी या शाळेत घडले की ज्यांनी कायमस्वरूपी आमच्यावर नितांत प्रेम ठेवलेलं आहे. कारण आठ मेचा कार्यक्रम आला की आम्ही नेहमी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की प्रत्येकाने या, ते बोलवावं लागतं, पण हे विद्यार्थी अगदी न सांगता या शाळेकडे पुन्हा पुन्हा येतात. मागच्या वेळेस जेव्हा हा कार्यक्रम झाला तेव्हा सुदेश काकाने एक व्हिडिओ बनवला होता, पाहिल्यानंतर आश्चर्य वाटलं.
की मुलांना मारायला नको असं सांगणारे पालक, त्यांनी छडी घेऊन व्हिडिओ बनवला की मला छडी द्या सर. खुडपे सर त्यांच्यासोबत त्याच्यासोबत होते आणि अगदी दंगामस्ती करत तो छडी घेत त्याची मजा मजा घेत होता. आणि खरोखरच की काय बोलावं इथपर्यंत मला सुचत नाहीये खरं तर. स्वागत नसे हे फक्त, स्वागत नसे हे फक्त हा तर आहे जिव्हाळा, स्वागत नसे हे फक्त हा तर आहे जिव्हाळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला सोहळा, पावन झाला सोहळा. आता पहा, सगळी जी आपली जी मंडळी ग्रामीण भागातून आले आणि आता पुढे कुठे तरी जाऊन फार मोठ्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून म्हटलं की नाही पाहिलं सोनं नाणं पाहिली माणसं घडलेली, नाही पाहिलं सोनं नाणं पाहिली माणसं घडलेली, मातीतून उगवून सुद्धा आभाळाला भिडलेली, आभाळाला भिडलेली. तर हे जे सगळे आपले विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं स्वागत करणं, जसं त्यांनी स्वागत केलं, पुष्पगुच्छ दिले, त्यांचा एक मान सन्मान आम्हाला दिला, तसं आम्हालाही वाटतं की आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं देखील स्वागत, यथोचित स्वागत करणं गरजेचं आहे. आणि त्याकरता मी विनंती करतो की संस्थेचे अध्यक्ष खेरूजी वाजे साहेब यांनी प्रत्येक जो आलेला विद्यार्थी आहे त्यांचं सुरुवातीला स्वागताला सुरुवात करायची आहे पुष्प देऊन. एकेका विद्यार्थी पुढे यायचंय आणि माजी विद्यार्थी, हा, सर्व विद्यार्थी अतिशय गुणी, हा, प्रत्येकाने यायचं आहे आणि आपला आपलं स्वागत घ्यायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, कंजूसी करायची नाही. कारण आपण माजी शिक्षक तुम्ही पुढे जाऊन अशाच प्रकारचं काहीतरी मनात व्हाल आणि आपण उद्या मोठे होऊ, त्यावेळेस आपल्याला पुन्हा एकदा शाळेकडे वळायचं आहे. इथे स्वागत सुरू आहे. प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी येऊन ते स्वागत स्वीकारायचं आहे. सर्वांचं स्वागत हे अध्यक्ष साहेबांनी केलेलं आहे. सेक्रेटरी साहेबांना विनंती, त्यांनी देखील आहे. तसंच आपल्या शाळेतले शिक्षक
झाले कोण प्रियंका,
शिक्षिका सौ रेणित मॅडम यांचं स्वागत करत आहेत.
जा फटाफट,
त्यांचं देखील स्वागत स्वीकारायचं आहे.
जाओ जाओ फटाफट. सुषमा
चांदर सर यांनी देखील विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं आहे.
आहे, चालू आहे.
एक वेगळा आनंद सोहळा सुरू आहे. खरोखरच सर्वांनी टाळ्या वाजवून पुन्हा एकदा दाद द्यायची आहे.
तन्वीर, तन्वीर, तन्वीर ये तन्वीर.
कारण हे प्रेम आटणार नाहीये, हे नेहमी वाढत जाणार आहे. निश्चित हे विद्यार्थी आपल्या
भरत, आता देव देवचंदकडे बघ. ओके, झाले.
अजून राहिले झाले.
विद्यार्थी मित्र हे सगळे आपल्या शाळेतून शिकून गेलेले विद्यार्थी आहेत. त्यांनी आज हा सोहळा घडवून आणलेला आहे. सर्व मुला मुली.